अध्यक्ष महाराज संविधानामध्ये निवडणुकीला उभं राहणाऱ्या उमेदवाराला शिक्षण अनिवार्य केलं नाही कारण त्यांनी काही एखादी चूक केली तर के ती आपल्याला मान्य होईल पण अधिकारी इंजिनियर त्याची निवड करताना अध्यक्ष महाराज आपण एखादा इंजिनियर निवडताना तो नॉन मॅट्रिक असेल तरी त्याला इंजिनियर म्हणून जबाबदारी देत नाही जबाबदारी देताना माझा स्पेसिफिक मंत्री महोदयांना प्रश्न आहे की त्या इंजिनिअरनी एखादं काम करताना ते अचूक करावं योग्य करावं जनहिताच करावं जनतेला त्रास न होणार करावी ही अपेक्षा आहे अध्यक्ष महाराज माझा मंत्री मोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे आपण एखादी संरक्षक भिंत बांधतो तेव्हा जनतेला पुराचा सामना करावा लागू नये यासाठी बांधतो पण इथं अध्यक्ष महाराज शंभर मीटरची भिंत बांधताना हा आवाज तुमच्या विभागाने तुम्हाला उत्तरासाठी दिलेला आवाज आहे माझे स्पेसिफिक प्रश्न आहे संजय भाऊ आणि ज्यांचं नाव एस पासून सुरू होतं त्यांनी नो म्हणायचं नसतं एस म्हणायचं असतं आणि माझं माझा पहिला की जो इंजिनियर बहुरिय आहे त्यांनी चूक केली त्याग तुम्ही निलंबित करणार आहात का नंबर याची मौका चौकशी करून त्याची सत्यस्थिती काय त्या नाव्याची रुंदी किती आहे त्या नाव्याच्या संदर्भामध्ये वस्तुस्थिती काय याची मोजणी भूमी अभिवेश करून करणार आहात का आणि नंबर तीन त्या नाव्याचा नैसर्गिक जो प्रवाह आहे तो थांबणार नाही किंवा रुकावट होणार नाही यासाठी तो नागा योग्य पद्धतीने बांधणार आहात का आणि हे बांधण्यासाठी महानगरपालिकेची एमओसी घेणार आहात का अध्यक्ष मोद चंद्रपूर शहरामध्ये आकाशवाणी मार्गाची नाल्याला सुरक्षा शिंदीचा बांधकामाचं हे जे काम आहे अध्यक्ष मध्ये जिल्हा नियोजन समितीकडून मिळालेल्या निधीतून झालं होतं आणि त्याला प्रशासकीय मान्यता पाच सात दोन हजार तेवीस किंमत जवळपास अठ्ठ्याण्णव पॉईंट त्रेसष्ट एवढी होती आणि काम सुरू करण्याचा दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस आणि काम पूर्ण या ठिकाणी पंधरा बारा दोन हजार चोवीस जवळपास एकशे सत्तावीस मीटर बांधकाम पूर्ण झालेला आहे आणि त्याच्यावर खर्च अध्यक्ष मध्ये ब्याऐंशी पॉइंट ब्याण्णव झालेला आहे सन्माननीय सुधीर ठिकाणी जो मुद्दा उपस्थित केला की या भिंतीचं चुकीच्या ठिकाणी बांधकाम झालेलं आहे आणि शाखा अभियंता किंवा ज्या इंजिनियरने हे बांधकाम केलेलं आहे त्याबद्दल स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे अध्यक्ष मध्ये खर तर हा प्रश्न मदत व पुनर्वसन विभाग किंवा आपत्ती विभागाच्या माध्यमातून यायला पाहिजे नव्हतं परंतु जलसंधारण विभागाने याचं काम केल्यामुळे खऱ्या अर्थानं हा प्रश्न माझ्या विभागाकडे आला आकाशवाणी मार्गातून संरक्षण भिंतचं बँक माध्यमां जी लोकवस्ती आहे दरवेळेस पावसामुळे या लोकवस्तीमध्ये पाणी जात होतं आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी मागणी केल्यामुळे या आ, आ, संरक्षण भिंतीच काम जिल्हा नियोजन समितीमधून घेण्यात आलं होतं अनेक वेळा त्या वस्तीला फटका बसलेला वस आहे आणि म्हणून सुधीर भाऊने जसं सांगितलं की हा नाला पूर्ण शहरातल्या मुख्य भागातून जातो जस संरक्षण हे रुंद किती आहे जसं भूमी अभिलेख विभागाकडून याची सर्व चौकशी जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत करून उर्वरित बांधकाम सुद्धा याची काळजी शासन घेणार आहे अध्यक्ष अध्यक्ष मध्ये नरेंद्र नाला आहे मंत्री महोदय अध्यक्ष महाराज मला आज करत्या सभागृहामध्ये हा एक मंत्री महोदय आमचे विक्री आहे नैसर्गिक असं असलं पाहिजे मंत्री मोद्यांकडून अपेक्षित आहे की नैसर्गिक नागर्याची जेवढी हुंडी आहे तेवढी मी चाचणी दिली पाहिजे नेतो सजेशन फॉर ऍक्शन न देता हे थीआर ची राग दादा फोनसे जो उत्तर आहे का हे थ्री उत्तर देऊन नैसर्गिक मंत्री महोदय हे आता आपल्याला माहिती दिली आहे त्यावरती आपण व्यवस्थित विचार करून उपाययोजना करा महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी मदत राहत आहेत शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन क्लिक करा